अलिबाग रोहा मार्गावर वढाव नजीक कोसळलेल्या पुलाच्या ठिकाणी तात्पुरता पूल उभारण्याचे काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. शिवसेना तालुका प्रमुख अनंत गोंधळी यांनी यासाठी रात्रीपासूनच पाठपुरावा सुरू केला होता. त्यामुळे या मार्गावरील प्रवाशांची गैरसोय लवकरच दूर होणार आहे. सोमवारी संध्याकाळी अलिबाग रोहा मार्गावरील वढाव येथील पूल कोसळला होता. यामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. या मार्गावरून प्रवास करणारे विद्यार्थी, नियमित कामावर येणारे कर्मचारी, कामगार, व्यावसायिक यांची यामुळे मोठी गैरसोय झाली आहे. या रस्त्याचे काम गेल्या दोन वर्षांपासून रखडले आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. मात्र गोंधळी यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित अधिकाऱ्यांशी सातत्याने संवाद साधत हे काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी केली होती. रात्री पूल कोसळल्यानंतर आज सकाळी बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अपघातस्थळी भेट दिली. यावेळी अनंत गोंधळी यांनी अधिकाऱ्यांशी संवाद साधत हे काम तातडीने सुरू करण्यासाठी आग्रह धरला. त्यानंतर बांधकाम विभागाने या कामाला सुरुवात केली.
कारण मी चार दिवसापूर्वी या विभागाचे गावागावातले लोकांची तक्रार होती, तेव्हा मी लोकांना घेऊन तिकडे गेलो होतो. कारण इकडे खड्डे जास्ती झाले होते आणि हे काही पूल आहेत ना, ते लोकांना इकडच्या संशय आला की हालायला लागलेत पूल. आणि त्या संदर्भात आम्ही चर्चा केली, तिथे मुलाखत झाली, त्यामध्ये तुम्ही वा ऐकलं असणार. आणि काल ही प्रसंग घडल्यानंतर रात्री मी माननीय आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर मॅडम यांना फोन केला आणि त्यांनी तसा ए सी मॅडमना फोन केला आणि आज सकाळी आमदाराही मंत्री महोदयांना प्रत्यक्ष भेट घेतली आणि आमदारांनी इथे मंत्री महोदय इथे ए सी मॅडम जी गायकवाड आली त्यांनाही फोन केला आणि आम्ही इथे उभे होतो. आम्ही बोललो तुम्हाला जे सहकार्य पाहिजे ते आम्ही करू, पण कुठल्याही परिस्थितीत आज या लोकांना जाण्या येण्याचा रस्ता खुला करून द्यावा. कारण आजची शाळा मुलांची होती, इकडचे कमीत कमी शंभर ते सव्वाशे गाव आहेत, हे सर्व अलिबागला शाळेत जाणारी आणि कॉलेजला जाणारी मंडळी आहे, त्यांचे सुद्धा आज न जाण्याचे नुकसान झालेली आहे. परंतु लोकहितासाठी आमचा तिथे कुठलाही काही स्वार्थ नाही आहे, कुठलं माझं राजकारण कधी विषय नसतो. आज सकाळी आपली पोलीस मंडळी होती, इथे अधिकारी आल्यानंतर आपण किती नम्रतेने बोलायचं, कारण जेव्हा आपण नम्रतेने बोलू तेव्हा ही जनता उभी असेल ती नम्रते राहील, नाही तर कुठलेही अपशब्द वापरल्याने अधिकाऱ्यांवरती ताण पडला असता आणि काम सुरू झाले नसते. आणि काही लोक काही बिनडोक असतात, तडीपार असतात, असे लोक काही पण बोलतात, त्यावरती कोण विश्वास ठेवत नाही, कारण हे स्वार्थासाठी कुठलं नाही. कंप आणि आम्ही तर सांगितलंय मोठ्या गाड्या लोडच्या जाऊन देऊ नका, परंतु एस टी आपली जायला पाहिजे, कारण शाळेतली मुलं एस टीत जाणारे असतात आणि त्यांना इतका उत्साह आला, लोकांच्या आशीर्वादाने हा फार एवढे जो जलद गतीने म्हणजे चोवीस तासाच्या आतमध्ये काम सुरू झालं. तर त्याला कारण काय, चोवीस तासाच्या आतमध्ये काम सुरू झालं? इथं कोणताही आम्ही उपद्रव केलेला नाही, वातावरण तंग केलेले नाही, फक्त शासकीय सर अधिकाऱ्यांना आम्ही सहकार्य केलं आणि त्या सहकार्यातून हे आज चोवीस तासात काम सुरू झालेलं आहे.